अंबरनाथची निवडणूक एकवीस तारखेला आहे, दोन तारखेला होणार होती आणि विकासाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्व अंबरनाथकर मतदार हे शिवसेनेला निश्चितपणे निवडून देणार अशा प्रकारचं वातावरण होतं. परंतु कोर्टाच्या कारण उपस्थित करून ती निवडणूक पुढे ढकलली. परंतु लोकांना हेवे दावेपेक्षा, खोट्या आरोपापेक्षा विकास हवा असतो आणि म्हणूनच गेले पंचवीस वर्ष अंबरनाथच्या मतदारांनी शिवसेनेला सातत्याने सत्ता दिलेली आहे आणि त्यामुळेच या अंबरनाथ शहराचा विकास झालेला आहे. आजूबाजूच्या मोठ्या शहरांपेक्षाही अंबरनाथचा विकास निश्चितपणे चांगल्या प्रकारचा झालेला आहे आणि त्याची प्रचिती निश्चितपणे येणार होती. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सभा असतील, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या सभा असतील, इतर सर्वच आमदार असतील, वाळेकर अरविंदजी वाळेकर असतील, यांनी घेतलेल्या सभा या प्रचंड प्रमाणामध्ये मोठ्या झाल्या होत्या आणि त्यावरूनच समजतं की निश्चितपणे नागरिकांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. या बाबतीमध्ये युती आम्ही तोडलेली नाही तर युती करायचीच नाही म्हणून त्यांनी त्यांच्या उमेदवाराची कोणत्याही प्रकारची आमच्याशी चर्चा न करता घोषणा केली होती आणि तो घोर अपमान मतदारांचा त्यांनी युतीच्या मतदारांचा केला आणि त्याची प्रचिती निश्चितपणे मतरूपाने त्यांना मिळणार होती म्हणून निवडणूक पुढे ढकलली गेली. परंतु आव्हान दिल्यानंतर शिवसेना त्याचा स्वीकार करते आणि त्या आव्हानाप्रमाणे निश्चितपणे यश मिळत असतं, आणखीन जोर शिवसैनिकांना वाढत असतो. त्यामुळे निश्चितपणे आता जरी वीस तारखेला निवडणूक होणार असली किंवा पुढे वीस दिवस निवडणूक जरी ढकललेली असली तरी हे खोटं कारण उपस्थित केल्यामुळे वारंवार मुख्यमंत्र्यांना सांगावं लागलं की निवडणूक आयोगाने चुकीचं काम केलं, निवडणूक आयोगाने चुकीचं काम केलं. शिंदे साहेबांवरती मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक प्रकारची टीका झाली, त्यांनी कोणालाही उत्तर दिलं नाही. तर त्यांचं म्हणणंच असं आहे की टीकेला उत्तर देण्यापेक्षा निश्चितपणे कामाच्या जोरातून कामा काम दाखवून मी माझं नेतृत्व कर्तृत्व सिद्ध करेन आणि त्याप्रमाणे त्यांनी या महाराष्ट्रामध्ये तसंच अंबरनाथमध्ये विविध कामांच्या माध्यमातून आज आपला ठसा उमटवलेला आहे आणि त्याची खात्री निश्चितपणे अंबरनाथकरांना झालेली आहे. आता जो काही कपोल कल्पित देखावा किंवा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं जाते ते साफ चुकीचं आहे. ज्यांनी काही कामच केलं नाही, ज्यांना टिळा शिवसेनेने लावला, अरविंदजी वाळेकर यांनी लावला, त्यांनाच अर्धवट पद सोडावं लागलं. कारण हिशोबाची भाषा करणारा हिशोबातच अडकत असतो आणि त्यामुळे त्यांना शिवसेनेने मोठं केलं पण त्यांना मोठं होता नाही आलं. त्यांनी काय आमच्यावर आरोप करावेत. दुसरं एक असं की अंबरनाथ शहर नगरपालिकेच्या माध्यमातून वाढत असताना अनेक प्रकारची डेव्हलपमेंट होत आहे, बिल्डिंग बांधकाम होत आहे आणि अशा वेळेला इतर आजूबाजूच्या शहरातून अनेक लोक इकडे राहायला येतात. जर अंबरनाथची परिस्थिती भयभीत असती तर इकडे कोण आलं असतं? बिल्डिंग बिल्डरनी बांधल्या असत्या तरी त्या ओस पडल्या असत्या. दिवसेदिवस रेट वाढतोय, याचा अर्थ विकास होतोय आणि इथे कोणत्याही प्रकारचं भयभीत वातावरण नाही. ज्यांना भय वाटतंय ते भयभीत वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. अंबरनाथकर सुज्ञ आहेत, त्यांना सगळं कळतं, त्यामुळे याचा परिणाम या निवडणुकीवर अजिबात होणार नाही आणि प्रचारावर तर अजिबात होणारच नाही.